जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? जय हरी विठ्ठल दादा. श्री स्वामी समर्थ. तुमचं झालं का जेवण दादा? मी छान आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी पण आता बरी आहे दादा. पहिल्यापेक्षा बेटर आहे. माझं झालं जेवण. ओके. काय मेनू होता आज दादा मग? लाईक आल्या आल्या केली, thank you. 3 जणांची वॉचिंग आहे बघा, लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलवर नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा. आलू चटणी ताई, हो का? खूप छान दादा. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी डाळ कांदा बनवलाय दादा. भाकरी ज्वारीची आणि डाळ कांदा. जय हरी विठ्ठल, जय श्रीराम. 4 जणांची वॉचिंग आहे बघा, कमेंट करा आणि आपला लाईव्हला लाईक डन करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हो का? खूप छान. हा ना, thank you. बोला, कमेंट करा सर्वांनी.
नमस्कार ओमकार दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? जय हरी विठ्ठल अमोल दादा. बोला, कमेंट करा. चार जणांची वॉचिंग आहे बघा. जय हरी विठ्ठल अमोल दादा. बोला, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
रात्री होईल संडासला कोण बसतं काय माहित. ते पाणी नाही टाकत नाही बाथरूम.
बोला, कमेंट करा. दोन जणांची वॉचिंग आहे.